नमस्कार मित्रांनो, kisan techniks या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. सत्तावीस डिसेंबर, अठ्ठावीस डिसेंबर या दोन तारखांना राज्यात पाऊस वाढणार आहे. काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस तर काही भागांमध्ये गारपिटीचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर काही भागांना वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, सत्तावीस डिसेंबर आणि अठ्ठावीस डिसेंबर या दोन दिवसात राज्यात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहणार आहे, कोणत्या भागांमध्ये गारपीट होऊ शकते, तसेच कोणत्या भागांमध्ये वादळी पावसाचा अंदाज आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त राहू शकतो. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, जो काही कमी दाब बंगालच्या उपसागरामध्ये बनला होता, हा कमी दाब किनारपट्टीला धडकल्यानंतर निवळून जाण्याची जरी शक्यता असली तरी पण या कमी दाबाच्या प्रभावामुळे पावसाचा जोर आहे तो राज्यात वाढणार आहे. हा पाऊस पडण्यासाठी मोठ्या प्रमाणात जो काही बाष्पाचा पुरवठा आहे तो बंगालच्या उपसागरातून होणार आहे, तर काही प्रमाणात बाष्पाचा पुरवठा अरबी समुद्रातून होण्याची शक्यता आहे. जे काही राज्यात उत्तरेकडील थंड वारे येत होते, या थंड वाऱ्यांना अडथळा निर्माण झाल्यामुळे राज्यात थंडीचा प्रभाव आहे तो कमी झालेला आहे. राज्यात तापमानात मोठ्या प्रमाणात चढ उतार होताना बघायला मिळत आहे. सुरुवातीला बघूया सत्तावीस डिसेंबरचा अंदाज, त्यानंतर बघूया अठ्ठावीस डिसेंबर. सत्तावीस डिसेंबरला सकाळपासूनच जे काही दक्षिणेकडील भाग आहे राज्याचा, या परिसरामध्ये पावसाचा अलर्ट असणार आहे. पावसाचे वातावरण बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल, तर ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसांच्या सरींची शक्यता आहे. त्यामध्ये कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, तसेच इकडं धाराशिव, नांदेड, लातूर, यवतमाळ, वाशिम, त्याचबरोबर इकडं चंद्रपूर या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाचे वातावरण बघायला मिळेल, तर ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची हजेरी देखील लागण्याची शक्यता आहे. सत्तावीस डिसेंबरला दुपारनंतर आणखी काही भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरात देखील ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या परिसरात देखील ढगाळ वातावरणासह काही भागांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर काही परिसरामध्ये पाऊस जो आहे तो वाढणार आहे. काही ठिकाणी वादळी पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता अकोला, कारंजा, वाशिम आणि आसपासचा जो परिसर आहे या परिसरामध्ये जोरदार वाऱ्यासह काही भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. एखाद्या ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी गारपिटीची शक्यता देखील या परिसरामध्ये नाकारता येणार नाही. हे जे वातावरण आहे मित्रांनो, हे वातावरण थोडंसं बदलू देखील शकते. जर काही यामध्ये बदल झाला तर ज्या त्या तारखेला आपण व्हिडिओ देणारच आहोत. वाशिम, अकोला, बुलढाणा, कारंजा, आसपासचा परिसर, अमरावती या परिसरामध्ये पावसाचा अलर्ट असणार आहे. सत्तावीस डिसेंबरला दुपारनंतर या भागांमध्ये काही काही ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी लागू शकते.
या व्यतिरिक्त नाशिक, अहिल्यानगर, उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव उत्तरी परिसरामध्ये जोर कमी राहील. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. उत्तर परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात बहुतांश भागामध्ये हलक्या मध्यम पावसांच्या सरी बघायला मिळतील. काही काही ठिकाणी सर्वदूर असा हलका पाऊस मराठवाड्यात बघायला मिळू शकतो. दुपारनंतर मराठवाड्यातील बहुतांश ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत अमरावतीच्या आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी देखील बघायला मिळू शकते. नागपूर विभागामध्ये जरी जोर कमी असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये पावसाचे वातावरण निर्माण होऊ शकते. तुरळक ठिकाणी किंवा ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला सत्तावीस डिसेंबरला बघायला मिळू शकतो. या दरम्यान मित्रांनो रात्री मध्यरात्री देखील पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये अमरावती विभाग आणि आसपासचा जो परिसर आहे, अमरावती विभागालगतचा उत्तर महाराष्ट्राचा भाग, जळगाव वगैरे, तसेच मराठवाड्याचा परिसर या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी रात्री मध्यरात्री देखील बघायला मिळू शकतो. तसे आपण ज्या त्या तारखेला अपडेट देणारच आहोत. अठ्ठावीस डिसेंबरला सकाळपासूनच बहुतांश भागामध्ये पावसाचे वातावरण राहील. काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. सकाळपासूनच दुपारपर्यंत काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस सत्तावीस डिसेंबर रात्री आणि अठ्ठावीस डि डिसेंबर सकाळपर्यंत हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस असणार आहे. काही ठिकाणी मध्यम पाऊस बघायला मिळेल, हलका पाऊस बहुतांश भागामध्ये, तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता देखील या परिसरामध्ये असणार आहे. त्यामध्ये जळगाव, अमरावती, अकोला, बुलढाणा आसपासचा परिसर या भागामध्ये पावसाचा अलर्ट असणार आहे. नाशिकच्या काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे नाशिकच्या पूर्व परिसरामध्ये. एकंदरीत मित्रांनो सत्तावीस तारीख आणि अठ्ठावीस तारीख पावसाचा अलर्ट आहे. बहुतांश भागामध्ये राज्यात पाऊस होण्याची शक्यता आहे. तशी मित्रांनो ज्या त्या तारखेला आपण अपडेट देणारच आहोत. ही होती सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.